नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्हाला कधी कळले आहे का की सकाळी उठल्यानंतर आपण पोटात टाकलेली पहिली गोष्ट भविष्यात आपले आरोग्य कसे असेल हे ठरवते? असे बरेच लोक आहेत ज्यांना डोळे उघडताच काहीही न खाता सकाळी सर्वात आधी चहा पिण्याची सवय असते. आता जर एखादी व्यक्ती दररोज सकाळी सर्वात आधी चहा पित असेल तर माझ्यावर विश्वास ठेवा, ही सवय हळूहळू त्याच्या शरीरावर वाईट परिणाम करू लागते. जरी तुम्हाला आज याचा कोणताही परिणाम दिसत नसला तरी वय वाढत असताना शरीरात पित्ताचे प्रमाण वाढू लागते आणि नंतर तुम्हाला हळूहळू रक्तातील साखर किंवा थायरॉईड सारख्या हार्मोन्सशी संबंधित समस्या येऊ शकतात. बऱ्याचदा लोकांना असा गैरसमज असतो की साखर फक्त गोड खाल्ल्यानेच होते, पण सत्य हे आहे की साखरेचे खरे कारण फक्त गोड खाणे नाही, तर आपली जीवनशैली आणि आपण जे काही चुकीच्या पद्धतीने खातो तेच खरे कारण आहे. त्याचप्रमाणे जेव्हा लठ्ठपणाचा विचार केला जातो तेव्हा बरेच लोक असा विचार करतात की जास्त खाण्यामुळे लठ्ठपणा येतो, पण मी तुम्हाला स्पष्टपणे सांगू इच्छिते की खरे कारण जास्त खाणे नाही, तर चुकीच्या वेळी चुकीच्या गोष्टी खाल्ल्याने लठ्ठपणा वाढतो. आता या विषयाशी संबंधित एका महत्त्वाच्या गोष्टीबद्दल बोलूया. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तरपणे सांगू इच्छिते की जेव्हा एखादी व्यक्ती सकाळी रिकाम्या पोटी सर्वात आधी पाणी पिते तेव्हा त्याच्या शरीराला किती फायदे होतात. आता तुम्ही विचार करत असाल की आपण लहानपणापासून ऐकत आलो आहोत की आपण पाणी प्यावे, तर यात नवीन काय आहे? पण मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छिते की पाणी हे फक्त द्रव नाही, ते आपल्या शरीरासाठी जीवन देणारी गोष्ट आहे. आपण सर्वांनी लहानपणी पुस्तकांमध्ये वाचले आहे की आपले शरीर 5 मूलभूत घटकांपासून बनलेले आहे आणि त्यापैकी सर्वात मुबलक घटक म्हणजे पाणी. तुम्हाला माहिती आहे का की आपल्या शरीराचा सुमारे 70% भाग फक्त पाण्याने बनलेला आहे, म्हणजेच उर्वरित 4 घटकांपासून फक्त 30% भाग बनलेला आहे. आता जेव्हा शरीराचा सुमारे 70% भाग पाणी आहे तेव्हा कल्पना करा की हे पाणी योग्य पद्धतीने घेणे किती महत्त्वाचे असेल. मित्रांनो, म्हणूनच आयुर्वेद पाण्याबद्दल अनेक महत्त्वाचे नियम देखील सांगतो. आयुर्वेद म्हणतो की उर्वरित नियमांचे पालन करणे किंवा न करणे ही तुमची निवड असू शकते, परंतु पाण्याशी संबंधित नियम नेहमी लक्षात ठेवले पाहिजेत. कारण मित्रांनो, एखादी व्यक्ती अन्नाशिवाय काही दिवस जगू शकते, पण पाण्याशिवाय काही तासांपेक्षा जास्त काळ जगू शकत नाही. म्हणूनच आपण पितो ते पाणी कसे आणि केव्हा प्यावे हे समजून घेणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून शरीराचा त्याचा जास्तीत जास्त फायदा मिळू शकेल. जर तुम्ही आता निरीक्षण केले तर तुम्हाला आढळेल की प्रत्येक व्यक्तीची पाणी पिण्याची पद्धत वेगळी असू शकते. काही जण थंड पाणी पितात, काही जण गरम पितात, काही जण उभे राहून पितात, काही जण बसून पितात, काही जण ग्लासमधून पितात, काही जण बाटलीमधून पितात आणि काही जण हाताने पितात. आता जेव्हा प्रत्येकाची पद्धत वेगळी असते तेव्हा योग्य मार्ग कोणता आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला काही खूप सोपे नियम सांगेन. जर तुम्ही ते तुमच्या दैनंदिन जीवनात अंगीकारले तर तुम्ही अनेक आजारांपासून दूर राहू शकता आणि हे नियम पाण्याशी संबंधित असतील, कारण मी आधी म्हटल्याप्रमाणे पाणी ही आपल्या शरीराची सर्वात महत्त्वाची गरज आहे. आता मी तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे की जर तुम्ही सकाळी उठल्याबरोबर काहीही न खाता आणि ब्रश न करता पाणी प्यायले तर तुमच्या शरीरात कोणते चांगले बदल होतात आणि कोणते आजार दूर ठेवता येतात. आता आपण सकाळी रिकाम्या पोटी पाणी पिणे इतके महत्त्वाचे का मानले जाते याबद्दल बोलूया. मित्रांनो, जेव्हा आपण सकाळी लवकर उठतो तेव्हा आपल्या तोंडात जमा होणारी लाळ ही सामान्य गोष्ट नाही, परंतु आयुर्वेदानुसार ती अमृतसारखी आहे. पण आपण उठून ब्रश करताच ही मौल्यवान लाळ वाया जाते. जर या लाळेचा योग्य वापर केला तर ते चेहऱ्यावरील काळी वर्तुळे आणि मुरुमे देखील बरे करू शकते. जर तुम्ही सकाळची लाळ डोळ्यांखालील काही वर्तुळे लावली तर ती हळूहळू हलकी होऊ लागतात. जर तुम्ही तीच लाळ चेहऱ्यावरील मुरुमे किंवा फोडांवरील लावली तर ती कालांतराने बरी देखील होऊ शकतात. इतकेच नाही तर अनेक वैज्ञानिक संशोधनातून असेही दिसून आले आहे की या लाळेमध्ये असे गुणधर्म आहेत जे शरीरातील वेदना कमी करण्याचे काम करतात. तुम्हाला हे लक्षात ठेवावे की जेव्हा आपण लहान होतो आणि हाताला किंवा पायाला दुखापत होत असे तेव्हा आपण आपले बोट तोंडात घालायचो, ज्यामुळे रक्तस्राव थांबत असे आणि वेदना कमी होत असत. असे का घडले? कारण आपल्या लाळेमध्ये नैसर्गिक वेदनाशामक आणि अँटीसेप्टिक घटक असतात. प्राण्यांना दुखापत झाल्यावर ते स्वतःला चाटताना तुम्ही पाहिले असेल. खरं तर ते देखील एक नैसर्गिक मार्ग आहे ज्याद्वारे शरीर स्वतःला बरे करते. प्राण्यांची लाळ देखील अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल आणि उपचारात्मक गुणधर्मांनी परिपूर्ण असते.
तर मित्रांनो, सकाळी शिळ्या तोंडाची लाळ जर आपल्या पोटात पोहोचली तर ती पचनास मदत करते आणि आपले पोट स्वच्छ आणि निरोगी ठेवते. जेव्हा तुम्ही सकाळी उठल्याबरोबर दात न घासता कोमट पाणी पिता तेव्हा ही लाळ तुमच्या पोटात पोहोचते आणि अनेक आजार दूर ठेवते. कारण मित्रांनो, आयुर्वेद असेही सांगतो की जर एखाद्या व्यक्तीचे पोट निरोगी असेल तर त्याचे आयुष्य देखील निरोगी असते. जर पोटात समस्या असेल तर प्रत्येक आजार तिथून सुरू होतो. रक्तातील साखरेची समस्या असो, संधिवात असो किंवा उच्च रक्तदाबासारखा गंभीर आजार असो, पोट बराच काळ खराब राहिल्यास कर्करोगासारखे गंभीर आजारही होतात. आणि जेव्हा आपण पाणी पिण्याचे नियम पाळत नाही तेव्हा पोट खराब होते, जसे की थंड पाणी पिणे किंवा चुकीच्या वेळी पाणी पिणे. जर तुम्ही सकाळी उठल्याबरोबर रिकाम्या पोटी कोमट पाणी प्यायले तर ही सवय तुमच्या शरीरासाठी खूप फायदेशीर ठरू शकते. यामुळे पोट स्वच्छ तर राहीलच, पण वजनही कमी होऊ शकते. आता मी तुम्हाला सांगेन की रिकाम्या पोटी कोमट पाणी पिण्याचे काय फायदे आहेत. जर तुम्ही दररोज सकाळी उठून दात न घासता 1 किंवा 2 ग्लास कोमट पाणी प्यायले तर उच्च रक्तदाब म्हणजेच उच्च रक्तदाबाची समस्या हळूहळू बरी होऊ शकते. या आजाराला सायलेंट किलर म्हटले जाते, कारण तो कोणत्याही लक्षणांशिवाय प्राणघातक ठरू शकतो. जर तुम्हाला हृदयाशी संबंधित कोणतीही समस्या असेल तर हा रक्तदाब वाढू शकतो, ज्यामुळे हृदयात अडथळा येऊ शकतो आणि नंतर हृदयविकाराचा झटका येऊ शकतो. उच्च रक्तदाबामुळे आपल्या मेंदूच्या नसांवर दबाव देखील वाढतो, ज्यामुळे ब्रेन स्ट्रोक किंवा अगदी अर्धांगवायू देखील होऊ शकतो. म्हणूनच जर तुम्हाला या मोठ्या आजारांपासून दूर राहायचे असेल तर सर्वप्रथम सकाळी रिकाम्या पोटी पाणी पिण्यास सुरुवात करा. जर रक्तदाब जास्त असेल तर तुम्ही 3 ते 4 ग्लास कोमट पाणी पिऊ शकता. सकाळी जितके जास्त पाणी प्याल तितक्या लवकर तुम्हाला आराम मिळेल. ही सवय 3 ते 4 महिने सतत अंगीकारल्याने सर्वात जुनाट रक्तदाब देखील सामान्य होऊ शकतो. एवढेच नाही तर जर तुम्हाला किडनी स्टोन असेल तर तुम्हाला शस्त्रक्रियेचीही गरज भासणार नाही, कारण जेव्हा तुम्ही दररोज कोमट पाणी पिता तेव्हा ते तुमचे संपूर्ण शरीर, रक्त आणि किडनी हळूहळू स्वच्छ करते. त्यामुळे दगड विरघळतात आणि स्वतःहून बाहेर पडतात. आपल्या शरीरात इतकी शक्ती असते की ते कर्करोगासारख्या गंभीर आजारालाही बरे करू शकते. मग दगड ही मोठी गोष्ट नाही.
तुम्हाला फक्त दररोज सकाळी रिकाम्या पोटी पाणी पिण्याची सवय लावावी लागेल. ज्यांना सकाळी काहीही न खाता पहिल्यांदा चहा पिण्याची सवय आहे, त्यांनी आता हळूहळू ही जुनी सवय सोडून द्यावी लागेल आणि रिकाम्या पोटी पाणी पिण्याची एक नवीन आणि निरोगी सवय अंगीकारावी. कारण मित्रांनो, चहा आरोग्यासाठी चांगला मानला जात नाही आणि जेव्हा तुम्ही तो रिकाम्या पोटी पिता तेव्हा तो शरीराला सर्वात जास्त नुकसान करतो. आता जर तुम्ही सकाळी रिकाम्या पोटी 1 किंवा 2 ग्लास कोमट पाणी पिण्यास सुरुवात केली तर तुम्हाला त्याचे अनेक फायदे मिळू लागतात. त्यातील सर्वात मोठा फायदा म्हणजे वजन कमी करणे. आजच्या धावपळीच्या जीवनात बरेच लोक लठ्ठपणाने त्रस्त आहेत. बरेच लोक म्हणतात की आपण जास्त खात नाही, पण तरीही आपले वजन सतत वाढत आहे. आता याचे खरे कारण काय आहे? मित्रांनो, याचे कारण असे की आपण कमी अन्न खाल्लो तरी योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने पाणी पित नाही. बहुतेक लोकांना थंड पाणी पिण्याची सवय असते आणि जेव्हा आपण थंड पाणी पितो तेव्हा ते आपल्या शरीरातील नैसर्गिक प्रक्रिया मंदावते, ज्याचा थेट परिणाम आपल्या पचनसंस्थेवर होतो, ज्यामुळे पोटात बद्धकोष्ठता सारख्या समस्या निर्माण होतात. पोट व्यवस्थित साफ न केल्याने आपल्या संपूर्ण शरीराच्या ऊर्जा प्रणालीवर परिणाम होतो आणि जेव्हा पोटाचे स्नायू आकुंचन पावू लागतात तेव्हा त्यासोबत वजन देखील वाढू शकते. बरेच लोक खूप लवकर पाणी पितात, खूप लवकर आणि मोठ्या प्रमाणात, परंतु ही पद्धत शरीरासाठी देखील योग्य नाही. यामुळे पोटावर दबाव येतो आणि शरीरातील अनेक विकार हळूहळू वाढतात. याशिवाय जर तुम्ही उभे राहून पाणी प्यायले तर ते पाणी थेट पोटात खूप वेगाने पोहोचते आणि तेथे नुकसान करते. म्हणूनच मित्रांनो, पाणी पिण्याशी संबंधित काही खास नियम आहेत जे पाळणे खूप महत्त्वाचे आहे. जसे की पाणी हळूहळू लहान घोटात प्यावे, पाणी थंड नसावे तर ते कोमट किंवा सामान्य तापमानाचे असावे. नेहमी बसून पाणी प्या, उभे राहून पाणी पिऊ नका. जेवणानंतर किमान 1 तास वाट पहा. जर तुम्ही हे नियम तुमच्या दैनंदिन जीवनात समाविष्ट केले तर रिकाम्या पोटी कोमट पाणी पिल्याने तुमचे वजन झपाट्याने कमी होऊ शकते. आता तुम्ही डायटिंग करत असाल किंवा दररोज व्यायाम करत असाल, पण तुम्ही पाणी पिण्याची पद्धत सुधारली असली तरीही 1 ते 2 महिन्यातच तुमचे वजन हळूहळू कमी होऊ लागेल. आता मित्रांनो, चेहऱ्यावरील मुरुमांबद्दल बोलूया. जर तुमच्या चेहऱ्यावर वारंवार मुरुमे येत असतील तर तुम्ही नक्कीच विचार करत असाल की तुम्ही चांगली क्रीम लावावी किंवा डॉक्टरांकडून औषध घ्यावे. पण वास्तव असे आहे की मुरुमांचे खरे कारण म्हणजे आपल्या शरीरात असलेले घाणेरडे रक्त आणि पोट स्वच्छ नसताना रक्त घाणेरडे होते. जेव्हा तुम्ही सकाळी रिकाम्या पोटी शिळे कोमट पाणी पिता तेव्हा सर्वप्रथम तुमचे पोट व्यवस्थित स्वच्छ होते. पोट स्वच्छ झाल्यानंतर रक्त देखील शुद्ध होते आणि रक्त शुद्ध होताच मुरुमे आपोआप गायब होऊ लागतात. कारण मित्रांनो, जेव्हा शरीरात जास्त घाण जमा होते तेव्हा ती कोणत्या ना कोणत्या मार्गाने बाहेर पडू इच्छिते आणि बऱ्याचदा ही घाण चेहऱ्यावरील मुरुमांद्वारे बाहेर पडते. आता तुम्ही कितीही महागडी क्रीम किंवा औषधे वापरली तरी हरकत नाही, तुमचे पोट पूर्णपणे स्वच्छ होईपर्यंत ही समस्या परत येत राहील. याशिवाय मित्रांनो, जर तुम्हाला सांधेदुखीचा त्रास होत असेल, म्हणजेच तुमच्या गुडघ्यांमध्ये किंवा शरीराच्या कोणत्याही सांध्यांमध्ये सूज किंवा वेदना होत असतील, ज्याला संधिवात म्हणतात, तर सकाळी बेसी मूग गरम पाणी पिणे तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकते. या प्रकारच्या आजाराचे एक प्रमुख कारण म्हणजे शरीरात पित्ताचे प्रमाण वाढणे. पित्त वाढणे कारण आपण दिवसभर खूप मसालेदार आणि गरम अन्न खातो आणि खूप कमी पाणी पितो. जेव्हा शरीरात पाण्याची कमतरता असते तेव्हा अंतर्गत उष्णता वाढते आणि जेव्हा पोट स्वच्छ नसते तेव्हा ही उष्णता आणखी वाढते. आता जर तुम्हाला ही वाढती उष्णता कमी करायची असेल तर हा सर्वात सोपा आणि नैसर्गिक मार्ग आहे. सकाळी रिकाम्या पोटी कोमट पाणी पिल्याने तुमचे पोट साफ होतेच, शिवाय शरीरातील पित्ताचे प्रमाणही संतुलित होते, ज्यामुळे संधिवाताच्या वेदनांपासून आराम मिळतो. धन्यवाद.